जैतापकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स वीस वर्षांपासून गृहस्वप्न साकार करणारं एक नातं विश्वासाचं.
वैभववाडी शहरात माईणकरवाडी येथे रस्त्याचे एका दिवसात दोन वेळा भूमिपूजन झाले. भाजपा व स्वाभिमान या दोन पक्षांनी भूमिपूजन करून कामाचे श्रेय घेण्याचा प्रयत्न केला. मात्र एका कामाचे तासाभरात दोनदा झालेल्या भूमिपूजनाचा विषय सर्वांच्या चर्चेचा बनला होता. निवडणुका आल्या की राजकीय पक्षांना जनतेच्या विकास कामांची आठवण होते आणि सुरू होते ती श्रेयवादाची लढाई. या श्रेयवादाचा शुक्रवारी वैभववाडी शहरातील नागरिकांनी अनुभव घेतला. वाभे वैभववाडी नगरपंचायतीच्या हद्दीतील माईणकरवाडी रस्त्याच्या भूमिपूजनातून राजकीय पक्षांनी तो दाखवून दिला. या रस्त्याच्या नूतनीकरणासाठी नगरोत्थानमधून निधी मंजूर झालाय. त्याच्या या कामाचे भूमिपूजन नगरपंचायतीच्या सत्ताधारी स्वाभिमान पक्षाने सकाळी साडे अकरा वाजता केले. यानंतर त्याच रस्त्याचे भूमिपूजन साडेबारा वाजता भाजपने केले. दोन्ही पक्षाच्या भूमिपूजन कार्यक्रमाची मात्र शहरात जोरदार चर्चा होती. कोणाच्याही माध्यमातून रस्ता मंजूर होऊ दे, मात्र तो एकदाचा होऊ दे, अशीच येथील लोकांची आता अपेक्षा आहे.